नमस्कार, आम्ही सर्व कुसूर ग्रामस्थ अ, माननीय आमदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आम्ही सर्व आमचे पूर्वज ठोकडवाळी धरणात तरी आपलं टाटा धरण असेल तिथले तर जुन्या जुने आमचे सगळे वाडवडील तिथं राहत होते. तर काही कारणास्तव आमचे जी जागा आहे ते ठोकळवाडी धरणात गेल्या अभावी आम्ही आता गावामध्ये अ, सर्वे नंबरमध्ये स्थलांतरित झालेलो आहे. तर आमच्या गावाला अ, जवळजवळ आमच्या चार पाच पिढ्या गेलेल्या आहेत, त्या आम्हाला दोनशे तीनशे वर्ष अ, झालेले आहे. तर त्या आम आमचे जर कुणाचं एखाद्याचं घर पडलं तर तिथं परत सर्वे नंबरमध्ये ती जागा असल्यामुळे परत ते घर बांधण्यास आम्हाला तिथं हरकत येत आहे. तर ते एकदा पाडलं तर परत आमचे घर होऊन देत नाही. परत आमच्या गावाला अ, र- रस्त्यासाठी असन काही अ, विविध का समाज मंदिरं असन, रोड असतील, सगळे निधी वगैरे आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे निधी वगैरे गावासाठी येतात. परत सर्वे नंबरमध्ये जागा असल्या अभावी आम्हाला तिथं कुठल्याही पद्धतीचं आमचं विकास कामं करून देत नाही आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सगळं आमच्या गावचं या काही समस्या आहेत त्या दूर व्हावा यासाठी आम्ही तहसीलदारांना तसेच आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आ- सुनील शेळके यांना आम्ही पत्रव्यवहार करून अर्ज दिलेले आहेत की आमच्या गावचा व विकास व्हावा, आमची जी आमची जी कामं आलेली आहेत गावाला, कुठं समाज मंदिर असेल किंवा कुठं रस्ते असेल, स्मशानभूमी असेल, ज्या कालांतराने रखडलेल्या ज्या गोष्टी आहेत बाबा स्मशानभूमी असेल त्या सगळ्या गोष्टी व्हावा, रस्ता व्हावा, गावचा विकास व्हावा, गावातल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर व्हावा, या सर्व कामे आमची दूर व्हावा यासाठी आम्ही सर्व कुसूरचे ग्रामस्थ आज आमदार साहेबांना भेटून आमचं निवेदन दिलेलं आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.